निवडणुकीला आपल्याला जर सामोरं जायचं असेल तर त्या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती पूर्णपणे आपल्याला माहिती पाहिजे. आजूबाजूला गेल्यानंतर कुठल्या अडचणी, अजून दुसऱ्या गावात गेल्यानंतर कुठल्या अडचणी, ह्या सगळ्या अडचणी आपल्याला पूर्णपणे माहिती पाहिजे. तरच आपण पुढल्या कालखंडामध्ये, पुढल्या कालावधीमध्ये आपण त्या गावाचे, त्या परिसराचे प्रश्न सोडू शकतो. निवडणुकीला फक्त उभं राहायचं, निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान यायचं, मोठमोठ्या गप्पा मारायच्या, आश्वासनं द्यायचे, निवडून आल्यानंतर परत त्या 5 वर्ष त्या गावात सुद्धा फिरकायचं नाही. ह्या मताचा मी कार्यकर्ता नाही. आम्हाला एक सवय, एकदा एखाद्या वेळेस जर आपल्याला जे जनतेने संधी उपलब्ध करून दिलं तर त्याचा फायदा निश्चित सर्वसामान्य लोकांना झाला पाहिजे. त्या गावाचा विकासाचा मध्ये आपला त्या ठिकाणी सिंहाचा वाटा झाला पाहिजे. त्यामुळे आज या ठिकाणी आलेले तुम्ही 2019ला ज्यांना खासदार म्हणून पाठवलं त्यांच्याबाबत बऱ्याच जणांनी सांगितलं की त्यांनी 5 वर्षात माझ्या माहितीनुसार तुमच्याकडे आलते का, काय दिलं का? 5 वर्षात काहीच करता नाही आलं. मग आता जनतेत जायचं म्हणलं कसं जायला पाहिजे? मग त्यांनी काय केलं, एकदम भारी शकल काढली, काय डाळ आणि साखर वाटायची. डाळ आणि साखर वाटायची, ती पण अशी मोकळ्या मनाने नाही वाटली, कुपन घे, कुठं आधार कार्ड घे, फोन नंबर घे. मी तुम्हाला एक साधा प्रश्न विचारतो, तुम्ही ज्यांना मतं दिले, ज्यांना खासदार म्हणून पाठवलं, ते डाळ वाटप करायला आहेत का काम करायला? त्यांचं काम काय असतं? गावातल्या विकासाचे कामं केले पाहिजे, हे खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधीचं काम असतं. पण त्यामध्ये 5 वर्षात कुठलंच काही काम करता नाही, आपलं अपयश झाकून ठेवायचं आणि गावात आता परत निवडणुकीला सामोरं जायचं, मग कुठल्या माध्यमातून जायचं, तर ह्या असा प्रकार. अरे मी त्यांना प्रश्न विचारू शकतो, तुम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून ज्यावेळेस दिल्लीत जाता, लोकसभेत जाता, एक सुद्धा शेतकऱ्याचा प्रश्न 5 वर्षामध्ये मांडलेला नाही, एक सुद्धा प्रश्न मांडलेला नाही. त्यांना एक सवय दुसरी, खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं. मध्ये कांदा निर्यात बंदीच्या बाबत अमित शहांना त्यांच्या काही खाजगी कामाच्या निमित्ताने अमित शहांना भेटले आणि बाहेर येऊन सांगितलं की आम्ही कांदा निर्यात बंदीच्या बाबत भेटलो आणि कांदा निर्यात बंदी उठली. पेपरला छापून आणलं, मीडियासमोर छापून आणलं आणि सत्कार पण घेतले. श्रीगोंदा मार्केट कमिटीत सत्कार घेतला, तुमच्या नगर मार्केट कमिटीत सत्कार घेतला आणि एका भाषणात ते एवढे भावनिक झाले, त्यांनी सांगितलं की जर कांद्याची निर्यात बंदी उठली नसती तर मी मतच मागायला आलो नसतो. काय सांगितलं?
भाषण तर असं करतात ना, पण शब्द काहीच पाळीत नाही. तिकडे राहुरी तालुक्यात निळवंड्याचा पाण्याचा प्रश्न आहे बऱ्याच दिवसापासूनचा. तिथं सुद्धा मागे एकदा गेले ते म्हणले निळवंड्याचं जर पाणी आलं तर मी मत मागायला येणार नाही. शेवगावला ताजनापूर एक योजना आहे, 10-15 गावांना त्याचा फायदा होतो. ताजनापूरची योजना नाही झाली तर मी मत मागायला येणार नाही. नगर श्रीगोंदाच्या मध्ये एक 25-30 गावांसाठी साखळाईचं पाणी आलं नाही तर मतच मागायला येणार नाही. मग आता तुम्ही आता सगळे लोक त्यांना सांगतात, तुम्ही तर म्हणले होते मतं मागायला येऊ नका. म्हणजे आज कुठल्या गावात ते गेल्यानंतर लोक स्पष्टपणे विचारतात लगेच, अरे तुम्ही डाळ साखर वाटण्यापेक्षा शेतकऱ्यांसाठी काय केलं हे ते सांगा. भाषण करीत असताना बऱ्याच वेळा सांगितलं जातं की आम्ही 50 वर्ष झाले या जिल्ह्यावर आमच्या राज्य आहे, आमच्या पिढीजात आमच्या आजोबा पंजोबापासून राज्य आहे. ठीक आहे, तुमचं नेतृत्व जिल्ह्याने मान्य केलं, पण तुम्ही जिल्ह्यासाठी कुठलं काम केलं की एखादं तरी प्रभावी काम दाखवा ना. कुठलं काम नाही, शून्य काम. माझ्यावर काय टीका केली का समोरच्या उमेदवाराला इंग्रजी येते का नाही? मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्हाला इंग्रजी बोलणारा खासदार पाहिजे का काम करणारा? काम करणारा माणूस पाहिजे, रिझल्ट देणारा माणूस पाहिजे आणि तुमच्या त्या ठिकाणी अडचणी सोडवण्याचं काम केलं पाहिजे. त्यांचं काय, प्रत्येक तालुक्यात त्यांना 4-6 डफडे वाजवणारे ठेवलेले आहेत त्यांनी. ते निवडणूक आले का त्यांचं लगेच सुरू होतं, साहेब येणार आहे, दादा येणार आहे. मग ते आपले तालुक्याच्या शिवारलाच आणायला जातात त्यांना, बाउंड्रीला, जिथून तालुक्याची बाउंड्री चालू होते तिथं आणायला जाणार. मग गाडीत बसले का तेवढेच, त्याच्यापेक्षा पुढं काही नाही. मग ते आपल्या लोकांना दिशाभूल करायचं काम केलं जातं. सांगितलं जातं की अरे काय ते निलेश लंकेचं खरे, इकडे किती मोठी यंत्रणा आहे. आपला देश हा क्रांतिकारकांचा देश आहे. ज्या ज्या वेळेस सर्वसामान्य जनता एकवटली त्यावेळेस परिवर्तन हे अटळ झालेलं आहे, बरोबर आहे ना? परिवर्तन इंग्रजांना सुद्धा ज्यावेळेस घराघरात क्रांतिकारक तयार झालं, इंग्रजांना सुद्धा चले जावची घोषणा देऊन इंग्रजांना सुद्धा काढून दिलेले आहे. त्यामुळे आता आपली ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. मग साहेबांनी सांगितलं की तुम्ही पहा, लोकांनी निवडणूक हातात घेतलेली. आता मी 12 दिवसापासून फिरतोय, पार तिकडं पाथर्डी, शेवगाव, राहुरी, नगर, कर्जत, जामखेड, आता श्रीगोंद्यात आहे. इतका लोकांचा उत्स्फूर्तपणे सहभाग पाहायला मिळतो. रात्री काही ठिकाणी आम्ही 8चा टायमिंग दिला आणि 3-3 वाजता गेलो, पण 3 वाजता सुद्धा 200-400 लोक आमचं स्वागत आलं होतं. हे कुठे निवडणूक लोकांनी जनतेने हातात घेतलेली. मी पण तुम्हाला सगळ्यांना एक विश्वास देतो, तुम्ही एकदा माझ्या विश्वास ठेवून बघा, तुम्हाला अभिमान वाटेल असं काम करून दाखवेल. तुमच्या या भागातून किंवा पाण्याचा प्रश्न आहे, तुमच्या या भागातून नदी जाते, म्हणजे मध्ये परत तिकडं सोलापूरला पाणी सोडलं, पंढरपूरच्या पुढे पाणी सोडलं जातं, पण आमच्या लोकांना फक्त पाणी पाहायची वेळ येते, पण आमच्या लोकांना पाणी मिळत नाही. पाण्यासाठी तर 100% लढा उभा करू आपण. आमच्या शेतकऱ्याला जर पाणी देऊ शकलो ना आपण, तर यापेक्षा काय, शेतकरी सुखी झाला ना तर आपल्याला समाधान आहे. अरे आपण शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून काम करतो ना. तर पिण्याच्या बाबतीत तुम्ही शेतीच्या माला पाण्याच्या बाबतीत तुम्ही कधीच काळजी करू नका, निश्चित आपण तुमच्या पाठीशी उभं राहील. तुम्हाला आतापर्यंत ज्या लोकप्रतिनिधीचा चुकीचे अनुभव आले ते माझ्या बाबतीत येणार नाही. मी एक काम करणारा माणूस आहे, कामाने ओळख निर्माण करणारा माणूस आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती. कोविडचे पुस्तक दिलं ते पुस्तकसुद्धा वाचा तुम्ही. 33,000 लोकांना उपचार देऊ शकतो आम्ही कोविडच्या कालखंडामध्ये. यांच्यासारखं फक्त आमच्याकडं हॉस्पिटल आहे, आमच्याकडे मोठं आहे, पण काय केलं एका सुद्धा मदत गरिबाला मदत नाही केली. त्यामुळं या 13 तारखेला आपण तुतारी या चिन्हावर मतदान करायचं आणि आपल्या हक्काचा माणूस, आपला घरचा माणूस त्या ठिकाणी दिल्लीला पाठवायचा आपल्या न्याय हक्कासाठी, प्रतिष्ठेसाठी नाही. त्यामुळे ही निवडणूक अतिशय महत्त्वाची निवडणूक आहे, देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. त्यामुळे देशात बघितलं ना, आज देशामध्ये आज काय परिस्थिती चालू आहे, ईडी सारखे, CBI सारख्या एजन्सीचा वापर करून आज आपल्या दबाव तंत्राचा वापर चालू आहे. लोकशाही जिवंत राहील का नाही हा प्रश्न पडला आहे. हुकुमशाही झालेली, ज्या कोर्टाला आपण न्यायदेवता म्हणून पाहतो ते कोर्टच राहतं का नाही ही सुद्धा प्रश्न पडलेला आहे. ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली त्या बाळासाहेबांच्या उद्धव साहेबांकडे शिवसेना पक्ष नाही राहिला. ज्या पवारसाहेबांनी राष्ट्रवादी पक्षाची स्थापना केली त्या पवारसाहेबांकडे पक्ष नाही राहिला. आणि पवारसाहेबांना तर काय सांगितलं कोर्टाने, पवारसाहेब म्हणले या पक्षाचे सदस्यच नव्हते, अहो ते सर्वे सर्व होते, पक्षाचे संस्थापक होते, पक्षाचे देशाचे नेते होते ते, त्यांना सुद्धा अशाच पद्धतीने सांगितलं जातं. त्यामुळे या गोष्टीला आता आपल्याला मूकमती देण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं आपण 13 तारखेला एकदम विचारपूर्वक तुतारी या चिन्हावर मतदान करणं आवश्यक आहे. तुम्ही तर मतदान करणार आहे, पण आपल्या 50% महिला माता भगिनी त्यांना सुद्धा आपलं चिन्ह समजून सांगितलं पाहिजे, घराघरातल्या लोकांना चिन्ह समजून सांगितलं पाहिजे. कारण मला माहिती आहे आजूचे लोक म्हणजे एकदा ठरवलं ठरवलं, आजूचे लोक काय असेल ते पुढाऱ्याचं ऐकायचं असं काय नाही. हां हां लय पुढारी, कारण अण्णांची निवडणूक आम्ही पाहिले, अण्णाला पण काय त्या 200-400 मतांनी लीड दिली. आणि मी शब्द दिल्यानंतर पाळतोय, तुमच्या आजूच्या बऱ्यापैकी लोकांना माहिती आहे. त्यामुळं तुम्ही एकदम अतिशय प्रामाणिकपणे आनंदवाडी मी परत परत आम्ही येणार आहे का. आता हे बोलणं सोपं असतं, कर्तव्य करायचं. अरे 1000चं लीड भेटलं ना, निकाल लागला ना, निकाल लागला तुमचं,
पहिला अजनुजला यायचं साहेब, पहिला
निकाल लागला तो तुम्हालाच भेटायला येईल मी.
पहिला अजनुजला यायचं, लीड भेटणार,
कारण हे 100% निकाल लागला ना तुमच्याकडे येईन, पण तुमच्या शब्दावर, कारण माझा तुमच्या शब्दावर विश्वास आहे.
एक नंबर येणार.
कारण या गावाने देशासाठी बलिदान दिलेले आहे, या गावाने आपले 2 शहीद झालेले आहे, बरोबर आहे, 2 शहीद.
या गावातून तुम्हाला 1000चं लीड भेटत, पण म्हसोबाच्या मंदिरापर समोर असं की तुम्ही निवडून आल्यानंतर निवडून तर येणारच आहे, की पहिलं काम बंधाऱ्याचं तुम्ही हाती घेणार तुम्ही एवढं सांगा.
हा साहेब, पहिलं बंधाऱ्याचं काम, बरोबर. हा.
म्हसोबाच्या मंदिरामध्ये आश्वासन आम्हाला द्या.
हा, एक नंबर निवडून देणार आम्ही, एक नंबरला तालुका.
ए तुला एक सांगू का, ऐक ना, मी खोटं बोलणारा पुढारी नाही, प्रत्यक्ष काम करणारा पुढारी, हे सगळ्यांना माहिती आहे.
नाही नाही, ते माहीत आहे.
जे काम कोणाच्याने होत नाही ना, तू पहा, नगरच्या पलीकड केकेरेंचा प्रश्न होता, केकेरेंचा संरक्षण खात्याचा अखत्यारीतला विषय होता, तो सुद्धा मी प्रश्न सोडून दिला. तर हे बंधारा तर किरकोळ विषय आहे, बंधारा किरकोळ विषय, जे कोणाच्याने होत नाही ना ते मी करून दाखवतो.
शेतकऱ्याच्या बाजूने आयात निर्याताच्या धोरणाबाबत
दिल्लीत बरं का, दिल्लीत गेलं ना तुम्हाला सुद्धा अभिमान वाटणार. बघ आमचा, तुम्ही सुद्धा म्हणता ना आमचा खासदार पाठवलाय आम्ही दिल्लीत, बघ आमच्यासाठी कसा लढतोय. वेळेप्रसंगी ना दिल्लीत सुद्धा, दिल्लीत ऐका ना, वेळेप्रसंगी दिल्लीत सुद्धा तुमचा खासदार रस्ता रोको करताना दिसतन, आंदोलन करताना दिसतन, पण तुम्हाला न्याय मिळवून, तुम्हाला न्याय मिळवून देण्याचं काम केलं जाईल. हाच या ठिकाणी शब्द देतो, थांबतो. रामकृष्ण.